भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पक्ष कार्यालयाच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवावे. केंद्र आणि राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचून त्याचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे. पंतप्रधान मोदी यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून पक्षात विविध पक्षांचे कार्यकर्ते येऊ शकतात, त्यांना सोबत घेऊन पक्ष संघटना वाढीसाठी सर्वांनी एक दिलाने काम करा. आगामी सर्व निवडणुकांमध्ये भाजप एक नंबरचा पक्ष राहणार आहे, असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी खोपोली येथे कार्यालयाच्या उद्घाटनावेळी व्यक्त केले. खोपोली शहरातील गगनगिरी नगर येथील भाजपच्या अविनाश तावडे आणि साबळे नगर येथील विक्रम साबळे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शनिवारी पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश भाऊ लाड, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, महिला जिल्हाध्यक्ष अश्विनी पाटील, खोपोली संपर्क नेते सुनील घरत, जिल्हा परिषद माजी आरोग्य सभापती नरेश पाटील, आतकर गावचे माजी सरपंच संदीप पाटील, खालापूर पूर्व मंडळ अध्यक्ष सनी यादव, विक्रम साबळे, अविनाश तावडे, खोपोली मंडळ अध्यक्ष राहुल जाधव, महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे, जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.